आपल्या सर्वांनाच कधी ना कधी राग येतो. राग ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे आणि राग हा आपल्या अस्तित्वासाठी आवश्यक देखील आहे. पण कधीकधी काय होतं, आपल्याला खूप जास्त राग येतो किंवा नेहमी नेहमी राग येतो. या रागाचाच आपल्या शरीरावर, मनावर आणि समाज जीवनावर देखील भरपूर परिणाम होत असतो. सकारात्मक परिणाम होण्यापेक्षा बऱ्याच वेळा नकारात्मक परिणाम देखील होतो. आज आपण हा राग का येतो, आपल्या राग आल्यानंतर आपल्या शरीरामध्ये काय प्रक्रिया घडते आणि या रागाचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करावं हे समजून घेणार आहोत. नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. राग हा सर्वांनाच येतो. माणूस नाही, अगदी प्राणी, इतर प्राणीसुद्धा, घरातला आपला पाळलेला कुत्रा मांजरसुद्धा कधीकधी रागाने आपल्या अंगावर धावतं, कधी आनंदाने देखील धावतं. म्हणजे राग, आनंद, प्रेम, द्वेष ही नैसर्गिक भावना आहे. राग हा तसा आपल्या शरीरासाठी, अस्तित्वासाठी आवश्यक देखील आहे. पण हा राग का बरं येतो हे समजून घेऊयात. मुळात राग येणं म्हणजे धोका हा आपल्या मेंदूचं एक पक्कं समीकरण बसलेलं आहे. जेव्हा आपल्या शरीराला राग येतो, आपल्या मनाविरुद्ध काही घडतं किंवा काही अशी परिस्थिती उत्पन्न होते ज्यावेळेस राग येणं आवश्यक आहे, अशा वेळेस होतं काय, तर आपल्या शरीरामध्ये सिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीम ॲक्टिवेट होते. आता ही सिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीम आपल्या सर्व शरीराला कामाला लावत असते. ही सिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीम शरीरातील ॲड्रिनल ग्लँड याला उद्दीपित करते. या ॲड्रिनल ग्लँडमधनं काही हार्मोन्स उद्दीपित होतात, काही स्ट्रेस हार्मोन्स निघतात, जसे की ॲड्रिनलिन असेल, कॉर्टिसॉल असेल. यामुळे होतं काय, तर आपल्या शरीरामध्ये देखील त्या पद्धतीने बदल घडतात. हे सर्व कशासाठी, तर राग आल्यानंतर आपल्या शरीराची अशी धारणा असते की एक तर फाईट किंवा फ्लाईट, म्हणजे एक तर त्याचा प्रतिकार करणं, समोरच्या गोष्टीचा प्रतिकार करणं किंवा तिथून पळून जाणं. मी या सगळ्यासाठी जसं मन सज्ज असायला पाहिजे तसं शरीर पण सज्ज असायला पाहिजे ना. म्हणजे या सिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीम ॲक्टिवेशनचा आणि या स्ट्रेस हार्मोनचा आपल्या शरीरावर देखील परिणाम होतो आणि मनावर देखील परिणाम होतो. शरीरावर परिणाम बघायचा झाला तर हे सिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीम ॲक्टिवेट झाल्यावर, स्ट्रेस हार्मोन रिलीज झाल्यानंतर आपल्या हृदयाची गती वाढते, म्हणजे हृदयामध्ये धडधड वाढते, श्वासोच्छ्वासाची गती वाढते. आपल्या शरीरातील पचनसंस्थेकडे जो रक्तपुरवठा होतो तो आणि इतर देखील सर्वकडे जो रक्तपुरवठा होतो तो कमी करून तो सर्व रक्तपुरवठा स्नायूंकडे केला जातो, कारण काम तर स्नायूंना करायचं आहे. त्यामुळे बऱ्याच वेळा राग आल्यावर एखाद्याचा पटकन हात उठतो, त्याचं कारण देखील कदाचित हे असू शकतं. त्याचबरोबर छातीत धडधड जाणवणं, शरीराचं तापमान वाढणं. बऱ्याच लोकांना, खास करून पित्त प्रकृतीच्या लोकांना होतं काय की राग आल्यानंतर त्यांची कानशिलं लाल होतात किंवा गरम होतात किंवा डोकं गरम होतं, शरीराचं तापमान वाढल्यासारखं वाटतं. हे सगळं रागामुळेच उत्पन्न होत असतं. आता ही शारीरिक लक्षणं उत्पन्न झाली तर आपल्या शरीरामध्ये राग आला किंवा आपल्याला राग आला आहे हे आपण समजू शकतो. त्याचबरोबर बऱ्याचशा वेळेला तोंड कोरडं पडणं हे देखील एक लक्षण यामध्ये जाणवतं. आता हा राग प्रत्येकाला वेगवेगळा येतो बरं का. कसं काय, तर आयुर्वेदामध्ये 3 दोष वर्णन केलेले आहेत, वात दोष, पित्तदोष, कफदोष. हे झाले शारीरिक दोष. तसे मानसिक दोष देखील वर्णन केलेले आहेत, सत्व, रज आणि तम असे 3 मानसिक दोष किंवा गुण म्हटलं तरी चालेल वर्णन केलेले आहेत. आता होतं काय, काही काही लोक जे असतात ना त्यांना फार पटकन राग येतो आणि ते पटकन विसरून देखील जातात. ते आपला आलेला राग लक्षात ठेवत नाहीत किंवा ते सदा त्रासलेले असतात, सतत चिडचिड करणारे असतात, सतत रडक्या स्वभावाचे असतात. असे लोक हे शक्यतो वात प्रकृतीचे असतात आणि यांच्यामध्ये रजगुण हा मानसिक जो गुण आहे, रजगुण हा अधिक प्रमाणात असतो. तर काही लोक असतात त्यांना फार पटकन राग येत नाही, पण त्यांचा जो कधी राग येतो तो चांगल्या कारणासाठी असतो, योग्य असतो आणि ह्यांचा राग मात्र प्रचंड असतो. हे एखादी गोष्ट लगेच विसरून जात नाहीत, काही दिवसांनी हळूहळू ते विसरतात. असे लोक हे पित्त प्रकृतीचे असतात. पित्त म्हणजे अग्नी, अग्नी म्हणजे राग, हे एक समीकरण आहेच, त्यामुळे यांचा राग प्रचंड असतो. आणि त्याचबरोबर ह्यांच्यामध्ये सत्व हा मानसिक गुण काही अंशी अधिक प्रमाणात असतो. तर एक तिसऱ्या कॅटेगरीचे लोक असे देखील असतात ज्यांना फारसा राग येत नाही, बऱ्याचशा गोष्टीकडे ते दुर्लक्ष करतात, पण जर त्यांना राग आला तर ते लगेच प्रतिक्रिया देत नाहीत. तो राग ते मनात ठेवतात, डोक्यात ठेवतात आणि शांत नियोजन पद्धतीने अतिशय नियोजन करून त्या रागावर प्रतिक्रिया देतात आणि ती प्रतिक्रिया मात्र फार गंभीर किंवा फार घातक असू शकते. म्हणजे शांत डोक्याने काम करणारे ही लोकं असतात. असं पद्धतीचा राग ज्या लोकांना येतो ते कफ प्रकृतीचे असतात. यांच्यामध्ये तमगुण हा जो मानसिक गुण आहे हा काही अंशी अधिक प्रमाणात असतो. आता हे प्रकृतीनुसार किंवा आपल्या शरीरातील दोषानुसार प्रत्येकाला राग कमी अधिक येत असतो, पण शेवटी राग अधिक प्रमाणात येणं, सतत सतत येणं हे वाईटच आहे. आता या रागाचा शरीरावर काय परिणाम होतो ते आपण समजून घेतलं, पण जेव्हा हा राग आपल्याला सतत सतत येतोय तेव्हा राग म्हणजे उष्णता, राग म्हणजे पित्त, राग म्हणजे दाह, म्हणून तर आपण म्हणतो ना क्रोधाग्नी. अगदी शब्द याला सार्थक आहे.
पण जेव्हा हा राग सतत येतोय तेव्हा काय होतं बरं? तर जेव्हा हा राग सतत सतत येतो आहे त्यावेळेस रागाच्या उष्णतेमुळे शरीरामध्ये जे सौम्य भाव असतात त्याचा ऱ्हास व्हायला सुरुवात होते. रसधातूपासून रस, रक्त आदी जे 7 धातू आहेत ते अगदी शुक्र धातूपर्यंत या रागाचा विपरीत परिणाम होत असतो. शरीरातील जे ओज आहे त्याचप्रमाणे जी प्राणशक्ती आहे ह्याच्यावर देखील याचा विपरीत परिणाम होतो. ज्यांना सतत सतत राग येतो त्यांच्यामध्ये सतत मानसिक नकारात्मकता, सतत चिडचिड होणं, तसेच पचनाचे व्यापार व्यवस्थित न होणं म्हणजे अपचन होणं, अम्लपित्त होणं, सतत भूक लागायची समस्या उत्पन्न होणं किंवा त्याचबरोबर अधिक प्रमाणात पित्त वाढल्यामुळे, हे पित्त विकृत आहे बरं का, हे अधिक प्रमाणात पित्त वाढल्यामुळे शरीरातील आपसुकच कफ कमी झालेला असतो, सौम्यभाव कमी झालेला असतो. त्यामुळे झोप न लागणं, मानसिक ताणतणाव, सतत मनामध्ये नकारात्मक विचार येणं, त्याचबरोबर रस आणि रक्त हे धातू देखील या सततच्या रागामुळे दूषित होतात. खास करून रस आणि रक्त धातूवर तर या रागाचा फार विपरीत परिणाम होतो. त्यामुळे अनेक त्वचेचे विकार उत्पन्न होणं, तसेच जे दीर्घकालीन चालणारे आजार आहेत म्हणजे मधुमेह असेल, उच्च रक्तदाब असेल, थायरॉईडसारखे जीवनशैलीचे आजार असतील, या थायरॉईड ग्रंथीच्या विकारासंदर्भात म्हणजे हायपोथायरॉइडिझम असेल किंवा हायपरथायरॉइडिझम असेल, अशा अनेक विकार या सततच्या राग येण्यामुळे उत्पन्न होऊ शकतात. बरं, मग आता या रागाचं नियोजन कसं करायचं? तर मुळात इथे हे समजून घेतलं पाहिजे की आपल्याला राग का येतो हे समजून घेणं गरजेचं आहे आणि ते राग येण्याची कारणं मुळात पहिलं तर दूर करणं गरजेचं आहे. याच्यासाठी आपलं शरीर आणि मन हे आपल्या कंट्रोलमध्ये असणं अत्यंत आवश्यक आहे. शरीरापेक्षा मन आपल्या कंट्रोलमध्ये असणं अत्यंत आवश्यक आहे. तसेच काही योगासन आणि प्राणायाम ह्याचा देखील दैनंदिनचा आपण वापर केला तर आपण रागाचं व्यवस्थित त्याला नियंत्रण ठेवू शकतो किंवा त्याचं व्यवस्थापन करू शकतो. पण व्यायाम करताना किंवा योगासन करताना ते बंद खोलीत करण्यापेक्षा किंवा जिममध्ये वगैरे असं AC सारख्या खोलीमध्ये करण्यापेक्षा ते निसर्गाच्या सानिध्यात जर केलं, नैसर्गिक वातावरणात जर केलं तर त्याचा खूप अधिक फायदा होतो. त्याच्यामुळे अधिक सकारात्मकता मनामध्ये उत्पन्न होत असते. तसेच जर सतत राग येत असेल तर राग आलेला असताना दीर्घ श्वसन करणं यामुळे देखील रागावर नियंत्रण राहण्यास मदत होते. पण एकंदरीत काय की राग हा आवश्यक आहे, गरजेचा आहे, पण तो एक मर्यादित, तो सत्कर्मासाठी, चांगल्या गोष्टीसाठी आवश्यक आहे. जर तो अधिक प्रमाणात येत असेल तर तो शरीरावर, मनावर आणि आपल्या एकंदरीत नातेसंबंधावर आणि समाज जीवनावर देखील गंभीर परिणाम उत्पन्न करतो. त्यामुळे रागाला वेळीच नियंत्रण करणं आवश्यक आहे. धन्यवाद.